श्री हनुमान जन्मोत्सव हा फक्त महाराष्ट्रातच नव्हे तर संपूर्ण जगातल्या काही देशांमध्ये सुद्धा साजरा केला जातो. श्री हनुमान जयंतीनिमित्त सर्वत्र भक्तिमय वातावरण महाराष्ट्रामध्ये बघायला मिळालं. अमरावती महानगरातील गणेश नगर येथे श्री हनुमान जयंतीनिमित्त रामकथा सप्ताहाचं आयोजन करण्यात आलं होतं. रवींद्र काळमेघ महाराज यांच्या सुश्राव्य वाणीमधून रामकथेचं वाचन करण्यात आलं.
घरच्या देवाची पूजा केल्यानंतर मूर्तीतला देव धावत येतो महाराज. पुंडलिकाने काय केलं? पुंडलिकाने आपल्या आई वडिलांची सेवाच केली आणि द्वारकेचा राजा द्वारकाधीश धावत आला आणि पुंडलिकाच्या समोर उभा राहिला, मागे उभा राहिला. पुंडलिका, मी तुझ्या भक्तीमुळे प्रसन्न झालो, मला उभा राहण्याकरता जागा दे. पुंडलिकाने वीट फेकली आणि पांडुरंग विटेवरती उभा राहिला. त्या पुंडलिका ही म्हणून भगवान परमात्म्याने निर्माण केली ती आई आणि ते वडील. हा, जे कोणी राहिले असेल त्यांनी पटापट या आणि बसा. आपला कार्यक्रम सुरू झालेला आहे मातृपूजनाचा, मातृपितृपूजनाचा. महाराज सगळ्याच घरी आई जाऊ शकत नाही, तर त्या सुमित महाराज बसा खाली. सुंदर गाणं आहे.
यावेळी गणेशनगर व परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. त्यानंतर महाप्रसादाचा लाभ सर्व भक्तांनी घेतला. Vidarbha news bureau, Amravati.